दोन ते तीन महिने टिकणारे, संपेपर्यंत खुसखुशीत राहणारे तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे तीळ भाजताना कसे भाजायचे, कढई कशी असावी, यापासून मिश्रण जर भुरभुरीत झालं किंवा मिश्रण फारच चिकट झालं, लाडू वळता आले नाही तर काय करायचं. शिवाय पंधरा लाडूंचं बेसिक प्रमाण आहे, त्यानुसार पन्नास लाडू किंवा शंभर लाडू बनवण्यासाठी किती प्रमाण घ्यायचं हे देखील पाहणार आहोत. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे तीळ भाजण्यासाठी शक्यतोवर जाड तळाचीच कढाई घ्यावी आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून तीळ भाजून घ्यावेत. पण नॉनस्टिक पॅन घेतलं तरीही चालतं, पण गॅसची फ्लेम लो तीळ भाजताना कमीच ठेवावी. या ठिकाणी तीळ भाजण्यासाठी जाड तळाची कढई घेतली आणि लो फ्लेमवरती कढाई थोडीशी गरम झाल्यानंतर यामध्ये तीळ घातले आहेत. जर कढाई आपण मीडियम फ्लेम किंवा हाय फ्लेमवरती गरम केल्यानंतर तीळ घातले, कढाई जास्त तापलेली असल्यामुळे कढाईच्या सरफेसवरती किंवा तळावरती जे तीळ असतील ते जास्त भाजले जातील आणि काही क-, तीळ कच्चे राहतील. यामुळे तीळ भाजण्यासाठी लो फ्लेमवरती कढाई हलकीच गरम झाल्यानंतर यामध्ये तीळ घालायचे आणि सतत हलवत तिळांना खमंग असं भाजून घेतलं आहे. तीळ भाजले, खमंग भाजले कसं ओळखायचं, तर भाजल्यानंतर थोडेसे फुलतात किंवा चटचट असा आवाज येतो किंवा खमंग असा सुवास सुटतो. भाजलेले तीळ थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवले. गॅसची फ्लेम लोच ठेवली आहे आणि त्याच कढाईमध्ये एक टेबलस्पून भरून तूप घातलं आहे. तूप विरघळल्यानंतर तुपामध्ये वजनी मापा शंभर ग्रॅम इतका किंवा मेजरिंग कपने थ्री फोर्थ कप इतका बारीक तुकड्यांमध्ये कट केलेला गूळ ॲड केला. गुळाला आपण या ठिकाणी फक्त विरघळून घेणार आहोत. गूळ विरघळवत असताना दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे गॅसची फ्लेम खूप कमी ठेवायची, अजिबात वाढवायचा नाही गॅस, आणि गुळाला सतत हलवणं महत्त्वाचं आहे, नाहीतर गूळ कढईच्या तळाला चिटकून जळू शकतो. सतत हलवत गूळ फक्त विरघळवून घेतलेला आहे. आपण बाजारातून ज्या प्रकारचे तिळगुळाचे लाडू आणतो अगदी तसेच खुसखुशीत आणि दोन ते तीन महिने टिकणारे, संपेपर्यंत खुसखुशीत राहणारे, अजिबात कडक न होणारे तिळगुळाचे लाडू बनवून तयार होतात. गूळ व्यवस्थित विरघळला आहे. गुळाच्या या मिश्रणामध्ये थोडेसे बबल्स आल्यासारखे तयार होतात, तेव्हा गॅसची फ्लेम ऑफ केली. गुळाचं हे मिश्रण अगदी परफेक्टली तयार झालं नाही तर ते जेलीसारखं बनतं आणि लाडू वळता येत नाही. त्यामुळे चेक करण्यासाठी एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलं, मिश्रण घातलं आणि याची एक गोळी तयार झाली. याचा अर्थ मिश्रण अगदी परफेक्टली तयार आहे. यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातली आणि भाजलेले तीळ मिक्स करून घेतले. पटकन लाडू बांधावे लागतात, पण गूळ गरम असल्याने हाताला चटका बसू शकतो, म्हणून या ठिकाणी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. तुपाच्या ऐवजी थोडंसं पाणीही लावू शकतो. मिश्रण थंड होण्याच्या आधी पटकन लाडूचे शेप देऊन घेतलेले आहेत. त्याला तूप लावलं आणि मिश्रणाचे थोडेसे, अ, छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. लाडूसारखा व्यवस्थित आकार देण्यासाठी कढाई अजून थोडीशी गरम आहे आणि लाडूचे हे गोळे थोडे गरम आहेत, तेव्हा पुन्हा एकदा हे लाडूचे गोळे कढाईमध्ये घातले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित लाडूचा आकार देऊन घेतलेला आहे. तुपाच्या ऐवजी हाताला पाणी लावूनही लाडू वळता येतात. जर पाणी जास्त लागलं गेलं तरी मिश्रण हाताला चिटकून लाडू व्यवस्थित बांधता येत नाहीत.
तिळगुळाच्या लाडवाचं हे मिश्रण जेलीप्रमाणे झालं आणि लाडू बांधता आले नाही तर काय करायचं, एक दोन ते तीन गोष्टी आपण करू शकतो. तयार झालेलं हे मिश्रण पुन्हा एकदा कढईमध्ये घालायचं. जर शंभर ग्रॅम इतके तीळ असतील, म्हणजे साहित्याचं प्रमाण शंभर ग्रॅम आणि गूळ शंभर ग्रॅम असेल तर साधारणपणे अंदाजे तीस ते चाळीस सेकंद पुन्हा एकदा लो फ्लेमवरती सतत हलवत हे मिश्रण तीस ते चाळीस सेकंदांसाठी शिजवून घ्यायचं. किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन ते तीन टेबलस्पून, थोडंसं जाडसर भरड असं कूट एक दोन ते टेबलस्पून इतकं ॲड करू शकतो. या ठिकाणी अगदी लाडू परफेक्ट असे बनलेले आहेत, पण थोडंसं भुसभुशीत किंवा लाडू वळता आले नाहीत किंवा एकजीव असं मिश्रण झालं नाही आणि लाडू बनता आले नाहीत तर काय करायचं हे पुन्हा एकदा करून दाखवलं. तर त्यासाठी लाडू थोडेसे फोडले आणि मिश्रण थोडंसं सुकू दिलं आहे. व्यवस्थित मिश्रण थोडंसं एक दहा ते पंधरा मिनटं सुकल्यानंतर या मिश्रणामध्ये शंभर ग्रॅम इतके तीळ आहेत, शंभर ग्रॅम इतका गूळ आहे, यामध्ये साधारणपणे एक टेबलस्पून भरून थोडंसं बारीक कट केलेला गूळ ॲड केला आहे. त्याचबरोबर दोन ते तीन टेबलस्पून भरून फक्त दोन ते तीन टेबलस्पून इतकं पाणी मिक्स केलं. लो फ्लेमवरती हे मिश्रण पुन्हा एकदा सतत हलवत शिजवून घेतलं आहे. अंदाजे साधारणपणे दोन ते तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवरती हे मिश्रण शिजवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा प्लेटमध्ये काढलं. थोडंसं पातळ असल्यासारखं मिश्रण असलं तरी एक दोन ते तीन मिनिटात हे मिश्रण लगेचच घट्ट होतं. हाताला थोडंसं तूप लावून पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने छोटे छोटेसे गोळे बनवून घेतले आणि पुन्हा एकदा लाडू बनवून घेतले आहेत. शंभर ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम गूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये साधारणपणे अंदाजे पंधरा इतके लाडू तयार होतात. तर आपल्याला किती लाडू बनवायचे आहेत त्यानुसार आपण प्रमाण ॲडजस्ट करून लाडू बनवू शकतो. खूप साऱ्या टिप्स आहेत, बनवायची पद्धत खूप सोपी आहे. रेसिपी व्हिडिओ आवडल्यास रेसिपी व्हिडिओज लाईक, शेअर, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. आणि as always thanks for watching.